नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये स्वागत. राज्यातील महसूल कर्मचाऱ्यांसाठी आता शासनाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे तलाठ्यांपासून ते उपजिल्हाधिकाऱ्यांपर्यंत सर्वांना दररोज ऑफिसमध्ये हजेरी लावावी लागणार आहे. ऑफिसमध्ये फेस ॲपवर नोंदणी झाली तरच या कर्मचाऱ्यांना यापुढे वेतन मिळणार आहे. या संदर्भात लवकरच शासन आदेश जारी करण्यात येईल, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. विशेष म्हणजे महसूल कर्मचाऱ्यांचे ऑगस्ट महिन्यातील वेतन फेस ॲपवर नोंदणी केलेल्यांनाच मिळणार आहे. त्यामुळे महसूल कर्मचाऱ्यांना दररोज कार्यालयात जाऊन आपली फेस रिडिंग नोंदणी करावी लागेल. अन्यथा नोंदणी न झालेल्या दिवशी उपस्थिती नसल्याची नोंद होईल. तलाठी ते उपजिल्हाधिकाऱ्यापर्यंत सर्वांनाच फेस ॲपवर नोंदणी बंधनकारक असून ज्या गावात नोकरी आहे तिथे जात उपस्थिती लावावी लागेल. तसेच महसूल कर्मचाऱ्यांची आता त्यांच्या कार्यालयात उपस्थिती आवश्यक असणार आहे. तर नोंदणी न केल्यास त्या दिवशी उपस्थिती नाही असे समजण्यात येईल. त्यामुळे तलाठी ते उपजिल्हाधिकाऱ्यापर्यंत सर्वच महसूल कर्मचाऱ्यांना कार्यालयामध्ये दररोज यावे लागणार आहे.